मुंबई-गोवा महामार्गावर कोलेटी गावाजवळ एसटी बस आणि ट्रकचा अपघात. मुंबई-गोवा महामार्गावर कोलेटी गावाजवळ एसटी बस आणि ट्रकचा अपघात झाला असून या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. या अपघातात ट्रक चालकाच्या पायाला दुखापत झाली आहे. अपघातात ट्रकचे नुकसान झाले असून ट्रक चालकाच्या पायाला दुखापत झाली आहे. स्थानिकांच्या मदतीने ट्रक चालकाला बाहेर काढण्यात आले असून पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.